फोडाफोडीच्या आणि गद्दारी करणाऱ्यांना महाराष्ट्रातील जनतेनं वेळोवेळी जागा दाखवली. शिवसेनेशी गद्दारी करणाऱ्यांचं राजकीय अस्तित्व महाराष्ट्रातील जनता संपुष्टात आणते, हे दोन हजार चोवीस लोकसभा निवडणुकीत दिसून आलं. मराठी अस्मितेचा छळ करणाऱ्यांना जनतेचा शाप लागला. महाराष्ट्राच्या मुख्य पदावर असलेले ekanath shinde यांच्याकडे पैसा, पावर, यंत्रणा, महाराष्ट्रातील असलेलं सरकार आणि केंद्राच्या सरकारचा पाठीवर असलेला हात एवढं सगळं असूनही लढवलेल्या तेरा जागांपैकी फक्त सात जागा जिंकता आल्या. सर्वसामान्य लोकांनी शिवसेनेत असल्यामुळं डोक्यावर घेतलं तेव्हा Raj Thakre, chagan bhujbal, Narayan Rane यांना महत्त्वाची पदं आणि मानसन्मान मिळत होता. मात्र आता पद, प्रतिष्ठा, मानसन्मान याची कुठेतरी घसरण झाली आहे का, हेच आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. नमस्कार मंडळी, मी आकाश पाटील आणि आपण पाहत आहात Adhunik Kesari. पत्रकार आणि व्यंगचित्रकार ठाकरे यांनी दक्षिण भारत आणि गुजरातमधून महाराष्ट्राची राजधानी मुंबईत आलेल्या आणि मध्यमवर्गीय नोकऱ्या करणाऱ्या स्थलांतरित कामगारांच्या धमक्यांना प्रतिसाद म्हणून पक्षाची स्थापना केली. शिवसेनेने सर्वप्रथम भगवा झेंडा फडकवला तो ठाणे नगर परिषदेवर. एकोणीसशे सदुसष्ट साली झालेल्या या निवडणुकीत चाळीस जागांपैकी पंधरा जागावर शिवसेनेचे तर शिवसेना पुरस्कृत सहा नगरसेवक निवडून आले. शिवसेनेचे वसंतराव मराठे हे नगराध्यक्षपदी निवडून आले. सत्ताधारी नगरसेवकांपैकी मारुतराव शिंदे हे एक होते. त्यावेळी राज्य सरकारकडून सूर्यवंशी हे मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून कार्यरत होते. ते सत्ताधाऱ्यांना कामकाजात सहकार्य करीत नव्हते. तेव्हा शिवसेनेने त्यांच्यावर अविश्वासाचा ठराव आणण्याचं ठरवलं. त्यावेळी मारुतराव शिंदे यांनी विरोध केला. त्यांनी उघडपणे शिवसेनेला आव्हान देत जय महाराष्ट्र केलं आणि ठाण्यात सत्तांतर झालं. मारुतरावांच्या बंडामुळे शिवसेनेला सत्ता गमवावी लागली आणि विरोधी पक्षाच्या सहकार्यानं मारुतराव ठाण्याचे नगराध्यक्ष झाले. बंडखोरीचा पहिला झटका शिवसेनेला ठाण्यातूनच लागला. पण नंतर एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली झालेल्या ठाण्याच्या नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीत शिवसेनेने याचे उट्टे काढले. त्यावेळी प्रथमच नगराध्यक्षाची निवडणूक थेट सामान्य मतदारांकडून झाली होती. नगराध्यक्षपदासाठी शिवसेनेतर्फे सतीश प्रधान, जनसंघातर्फे नागो कोळी तर काँग्रेसतर्फे तत्कालीन नगराध्यक्ष मारुतराव शिंदे हे निवडणुकीच्या रिंगणात होते. शिवसेनेचे सतीश प्रधान यांनी एकोणीस हजार एकशे नऊ मते मिळवली. जनसंघाचे नागो कोळी यांनी सात हजार तीनशे त्रेचाळीस मते तर काँग्रेसचे मारुतराव शिंदे यांना फक्त सहा हजार नऊशे चार मते मिळाली होती. सेनेचे सतीश प्रधान हे थेट निवडणुकीत ठाण्याचे पहिले नगराध्यक्ष झाले.
मारोतराव शिंदे यांचा दारुण पराभव झाला. त्यावेळी सतीश प्रधान यांचा दणदणीत विजय, सूर्याजी पिसाळ भुईसपाट अशी बातमी दिली होती. शिवसेनेशी गद्दारी केल्यानंतर जनता गद्दारांना राजकारणातून हद्दपार करते. शिवसेनेच्या इतिहासातील पहिले मोठे उदाहरण होय. पुढं सव्वीस जून एकोणीसशे पंच्याहत्तर रोजी तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधी यांनी देशात आणीबाणी लागू केली. शिवसेनेने आणीबाणीला पाठिंबा दिला. शिवसेनेतील काही पदाधिकाऱ्यांना हा निर्णय आवडला नाही. तेव्हाही काही जण शिवसेना सोडून गेले. लालबागचे बंडू शिंगरे यांनी शिवसेनेला आव्हान देत प्रति शिवसेना काढली. पक्ष कार्यालयही उघडले. स्वतःला शिवसेना प्रमुख म्हणू लागले आणि शिवसेनेत फूट पाडण्याचा प्रयत्न केला. शिवसेनेला संपवण्याचा प्रयत्न त्यांनी केला, परंतु बंडू शिंगरे यांचा प्रति शिवसेनेला अल्प प्रतिसाद मिळाला आणि अल्पावधीतच बंडखोर बंडू शिंगरे राजकीय पटलावरून दिसेनासे झाले. राजकारणातून हद्दपार झाले. त्याच दरम्यान जनता पक्षाला पाठिंबा दिला नाही म्हणून पुण्यातील शिवसेनेचे नगरसेवक काका वडके, गजानन दानवे आणि सुभाष सर्वगोड यांनी शिवसेनेच्या विरोधात जाऊन जनता पक्षाचे लोकसभा उमेदवार मोहन धारिया यांना पाठिंबा दिला. शिवसेना प्रमुख balasaheb thakre यांनी पुणे येथील सभेत निवडणुकीत लाट येईल आणि जाईल, पण त्यातून वाहून न जाता शिवसेना एकजूट ठेवा असं आवाहन केलं. परंतु या बंडखोरांनी मानलं नाही. ज्यांनी बंड केलं ते नंतर राजकीय वनवासात गेले. काका वडके एकोणीसशे त्र्याऐंशी साली पुन्हा शिवसेनेत आले. शिवसेना प्रमुखांनी एकोणीसशे सत्याहत्तरच्या महापौर निवडणुकीत काँग्रेस उमेदवार मुरली देवरा यांना पाठिंबा दिल्यामुळे डॉक्टर हेमचंद्र गुप्ते यांनी शिवसेना सोडली. जनता पक्षाला पाठिंबा देण्यासाठी डॉक्टर गुप्ते यांच्याबरोबर शिवसेना संघटक दत्ता प्रधान, ॲडव्होकेट अरुण दाभोळकर आदींनी शिवसेना सोडली. त्यावेळी मुंबई, पुणे, डोंबिवली आणि सावंतवाडीच्या शिवसेनेतही फूट पडली. जे फुटले त्यापैकी डॉक्टर हेमचंद्र गुप्ते हे जनता पक्षाच्या तिकिटावर एकदाच आमदार झाले. बाकीच्या सगळ्यांना राजकीय वनवासात जावे लागले. नंतर शिवसेनेला हादरा देणारे chagan bhujbal यांचे एकोणीसशे नव्वदच्या दशकातील बंड गाजलं. एकोणीसशे नव्वदच्या विधानसभा निवडणुकीत शिवसेनेचे बावन्न आमदार निवडून आले होते. काँग्रेसचे सरकार होते. विरोधी पक्षनेतेपदी शिवसेनेचे मनोहर जोशी यांची नेमणूक शिवसेना प्रमुखांनी केली. तेव्हा chagan bhujbal लोकप्रिय नेते होते. त्यांना विरोधी पक्षनेतेपद हवे होते. शिवसेना प्रमुखांनी भुजबळांना पुन्हा मुंबईचे महापौरपद बसवून शांत केलं, पण ही शांतता तात्पुरती ठरली.
नाराज भुजबळांनी एकोणीसशे एक्क्याण्णवच्या नागपूरमधील हिवाळी अधिवेशनात बंड पुकारले आणि अठरा बंडखोर शिवसेना आमदारांचा वेगळा गट स्थापन केला. chagan bhujbal काँग्रेसमध्ये गेले. काँग्रेसने भुजबळ यांना कॅबिनेट मंत्री तर त्याचबरोबर गेलेले डॉक्टर राजेंद्र गोड यांना राज्यमंत्री केले. भुजबळांचे बंड गाजले, ते हिरो झाले. परंतु एकोणीसशे पंच्याण्णवच्या विधानसभा निवडणुकीत माझगावमधून सामान्य शिवसैनिक असलेले बाळा नांदगावकर यांनी त्यांचा पराभव केला. बंडखोरांपैकी इतर कोणीही निवडून आले नाही. chagan bhujbal राजकारणात टिकून राहिले. त्याबरोबर गेलेल्या पंधरा सोळा आमदारांची राजकीय कारकीर्द कायमची संपली. निष्ठावान शिवसैनिकांनी आणि मतदारांनी या गद्दारांना धडा शिकवला. नवी मुंबईत शिवसेना नेते गणेश नाईक यांनी शिवसेनेला आव्हान देत एक स्वतंत्र संघटना काढली. परंतु एकोणीसशे नव्याण्णवच्या विधानसभेच्या निवडणुकीत सीताराम भोईर या सामान्य शिवसैनिकाने गणेश नाईकांचा पराभव केला. त्यांच्या बालेकिल्ल्यातच पराभवाची नामुष्की नाईकांवर ओढावली. मराठवाड्यातील निवडून आलेल्या मोरेश्वर सावे यांच्यासह तीन खासदारांनी बंड केले. त्यानंतर राजकीय पटलावर त्यांचा अस्त झाला. जुलै दोन हजार पाच मध्ये Narayan Rane यांनी शिवसेनेत बंड केले. सुरुवातीस आपल्याबरोबर पंचवीस आमदार असल्याचं सांगणाऱ्या नारायण राणेबरोबर फक्त दहा आमदार फुटले. Narayan Rane यांच्या बंडाला शिवसेनेतून मोठी साथ मिळेल अशी आशा त्यांना होती, पण ती फोल ठरली. त्यामुळं राणे यांच्यासह त्यांच्याबरोबर गेलेल्या शिवसेना आमदारांना पोटनिवडणुकीत सामोरे जावे लागले. या निवडणुकीत राणे यांच्यासह गणपत कदम, शंकर कांबळी आणि सुभाष बने निवडून आले. तर श्रीवर्धनमध्ये सामान्य शेतकरी कुटुंबातले शिवसेनेचे तुकाराम सुर्वे यांनी श्याम सावंत यांचा पराभव केला. रामटेक लोकसभा मतदारसंघाच्या पोटनिवडणुकीत शिवसेनेने प्रकाश जाधव यांनी राणे समर्थक सुबोध मोहिते यांचा पराभव केला. राणे यांच्याबरोबर त्यावेळेस पोटनिवडणुकीत विजयी झालेले गणपत कदम, शंकर कांबळे, सुभाष बने हे पुन्हा कधीच निवडून आले नाहीत. नंतर गणपत कदम, शिवराम दळवी, सदा सावरकर हे आमदार पुन्हा शिवसेनेत दाखल झाले. दोन हजार चौदाच्या कणकवली विधानसभा निवडणुकीत आणि दोन हजार पंधराच्या वांद्रे पूर्व मतदारसंघातील पोटनिवडणुकीत राणे यांना शिवसेनेकडून पराभव चाखावा लागला. राणेंनी तर काँग्रेसही सोडली आणि राजकीय अस्तित्वासाठी भाजपची वाट धरली. शिवाजी महाराजांच्या काळातही अनेक मराठा सरदार हिंदवी स्वराज्याचे मीठ खाऊन चतकोराच्या बदल्यात मोगलांना जाऊन मिळाले. आजच्या गद्दार आमदारांना सूर्याजी पिसाळ म्हणावे, खंडोबा खोपडे म्हणावे की आणखी काय म्हणावे याचे उत्तर काळ देईल. महाराष्ट्रातील स्वाभिमानी जनता निष्ठावंत शिवसैनिक आणि सुज्ञ मतदार त्यांना योग्य जागा दाखवतीलच, एवढंच मात्र निश्चित. केंद्रीय मंत्री आणि भाजपचे ज्येष्ठ नेते नितीन गडकरी यांनी महाराष्ट्राच्या राजकीय घडामोडीवर आणि बंडखोरीवर सूचक विधान केले. राजकारणात शॉर्टकट चालत नाही. लोकांना जास्त दिवस मूर्ख बनवले जाऊ शकत नाही. नंतर लोक अशांना दारातही उभं करत नाहीत. भाजपच्या वाटेवर असणाऱ्या बंडखोरांनी हे ध्यानात ठेवावं. झाडाची फुलं फांदी पडल्यामुळं झाड कोसळत नाही, कारण त्यांची पाळेमुळे खोलवर रुजलेली असतात, असे आश्वासक उद्गार शिवसेना पक्षप्रमुख uddhav thakre यांनी शिवसेना आमदार, खासदार, पदाधिकाऱ्यांसमोर बोलताना काढले. ठाण्यातील पहिला बंडखोरीनंतर मधली काही वर्ष सोडली तर शिवसेना गेली चाळीस वर्ष सत्तेत आहे. एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये chagan bhujbal यांच्या बंडानंतर एकोणीसशे पंच्याण्णव साली शिवसेना राज्यात सत्तेवर आली आणि शिवसेनेचा पहिला मुख्यमंत्री विराजमान झाला. दोन हजार पाच सहा साली Narayan Rane व Raj Thakre यांनी शिवसेनेत फूट पडल्यानंतर दोन हजार सात साली झालेल्या मुंबई, ठाणे, नाशिक, कल्याण, डोंबिवली महानगरपालिकेवर uddhav thakre यांच्या नेतृत्वाखाली घवघवीत यश मिळवीत भगवा फडकवला. जेव्हा जेव्हा शिवसेनेत बंड करून फूट पाडली गेली त्यानंतर तावून सलाखून शिवसेना बाहेर आली आणि अधिक भक्कम झाली. शिवसेना हा न वठणारा वटवृक्ष आहे. बंडखोरांनी ध्यानात असू द्या, ज्यांनी शिवसेनेशी गद्दारी केली त्यांना राजकारणातून हद्दपार जनता दाखवणार का? तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.